ॲडव्होकेट कलेश्वर अनंत घुले.
अच्छा, आपण कुठल्या वार्डमध्ये होतो सध्या आता?
आणि आता आपण प्रभाग एक्केचाळीस महमंदवाडी उंड्री.
Election लागलं आहे तुम्हाला आठ वर्षानंतरून, कसं बघता याकडे आपण?
यामध्ये खऱ्या अर्थानं दोन हजार बावीसला ही निवडणूक व्हायला हवी होती, परंतु काही अडचणीमुळे ती निवडणूक जवळजवळ नऊ वर्षांच्या नंतर ही होत आहे. मुळात असा विषय आहे की नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. समस्यांना तोंड देण्यात आज बऱ्यापैकी आपण पाहतोय की या भागाचा Pune महानगरपालिकेचा जो विषय चालू आहे, निवडणुकीचा काळ आलेला आहे, परंतु निवडणूक होत असताना लोकांना निवडणुकीमध्ये कशा पद्धतीचा चेहरा पाहिजे किंवा कसं त्या ठिकाणी आपल्याला नियोजन करता येईल अशा या सगळ्या गोष्टी चालू आहेत. परंतु माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की प्रभाग एक्केचाळीस या प्रभागामध्ये जे आता पूर्वीचा जो आहे महमंदवाडी, महमंदवाडीमध्ये जो परिसर आहे तो परिसर आणि नव्याने आलेला जो बारावाडे आहेत ग्रामीण भाग, असा हा संमिश्र प्रभाग आहे आणि या प्रभागामध्ये अनेक कामं प्रलंबित आहेत. मुळातच एकोणीसशे सत्त्याण्णव साली ज्यावेळेस Pune महानगरपालिकेमध्ये हे गाव गेलं आणि गाव गेल्यानंतर याच गावाबरोबर बाणेर असेल किंवा आपलं खराडी असेल, या भागाचा विकास आणि आज महमंदवाडी भागाच्या विकासात फार मोठी तफावत आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज आपण पाहिले तर डीपीचे रस्ते असतील, तुम्हाला सांगतो पाण्याचं नियोजन असेल, त्याच्यानंतर ड्रेनेज रस्ता, या सगळ्याच गोष्टीचे फार मोठ्या अडचणी आवासून आहेत. या ठिकाणी आज लोकांच्या मनामध्ये एकच आहे की या भागामध्ये निवडणूक होत असताना एक सुसंस्कृत सुशिक्षित असा चेहरा त्या ठिकाणी आला पाहिजे आणि लोकांची तशी मानसिकता तयार झालेली.
हे राजकारण बघता नंतर <clears throat> Rashtrawadi गट पडले, शिवसेना गट पडले, भाजप एक एक साईडला आहे, काँग्रेस एक साईडला आहे, याकडे कसं चित्र बघता याकडे कोण कोण?
यामध्ये अशी परिस्थिती आहे, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा प्रबळ पक्ष या ठिकाणी प्रबळ दावेदार आहे. आज तुम्ही सर्वत्र आता तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वे करा, सर्वेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. काय आहे की पूर्वीच्या अनेक लोकांनी अनेक गोष्टी त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु आमचे नेते आदरणीय आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या माध्यमातून या प्र प्रभा प्रभागामध्ये अनेक प्रकारच्या ज्या काही अडीअडचणी होत्या त्या सोडवण्याचं काम केलेलं आहे. खरं तर या प्रभागाचा विकास अजून फार बाकी आहे आणि तो विकास इथून पुढच्या काळामध्ये होईल. परंतु मला कोणत्याही पक्षाच्या वरती किंवा वैयक्तिक टीका टिप्पणी न करता माझं प्रामाणिक मत आहे या भागाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नितांत गरज आहे आणि लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे नक्की राहतील.
आपल्या प्रभागामध्ये वातावरणाचा तुम्ही विषय घेतलाय तर मी या ठिकाणी आपणाला सांगू इच्छितो की जो काय आता मी सांगितल्याप्रमाणे म्हणजे सय्यदनगरचा जो रेल्वे रूळ आहे त्यापासून कानिमनाचा डोंगर आहे त्या डोंगरापर्यंतचा जो विषय आहे हा संपूर्ण भाग प्रभाग एक्केचाळीस येतोय. आणि याच्यामध्ये आज जर पाहिलं ना तर लोकांना कुठंतरी वाटतंय की आता जे काही नऊ वर्षानंतर निवडणूक होते ती निवडणूक होत असताना एक चांगल्या व्यक्तीला संधी देण्याचे आता हे नियोजन चालू आहे किंवा लोक त्या ठिकाणी देणार आहेत. लोकांची अशी भूमिका आहे की आपल्याला कामाचा माणूस पाहिजे. लोक पैसे अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करणार आहेत. लोकांना पाहिजे फक्त विकास आणि विकासासाठी जी व्यक्ती महत्वाची त्याच्या पाठीशी लोक ठामपणे उभे राहतील असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल आपल्या.
आता या ठिकाणी काय होणार, समजा जो तो पक्ष ज्याच्या त्याच्या पद्धतीने विचार करेल. मी एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जर तुम्ही विचाराल तर अजितदादा जे आमचे Pune जिल्ह्याचे पालकमंत्री, या राज्याचे भावी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री ते निर्णय घेतील. त्याच्यानंतर हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय चेतनदादा तुपे पाटील हेही त्या ठिकाणी निर्णय घेतील. हा निर्णय घेत असताना त्यांनी तशा पद्धतीने त्यांचं नियोजन झालेलं असेल आणि त्याच्यामध्ये सक्षम उमेदवारालाच ते ताकद देतील आणि त्यांनाच त्या ठिकाणी निवडणुकीसाठी संधी देतील आणि तिकीट देऊन उद्याच्या काळामध्ये तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चार उमेदवार दिसतील.